हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मताचा गोंधळ. लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण म्हणजे मतदान. प्रत्येक नागरिकाला आपलं मत द्यायचा अधिकार असतो आणि त्या अधिकाराची किंमत शब्दात मांडता येत नाही. पण जर एखाद्याचं मत त्याने दिलंच नसताना सरकारी नोंदीत ते दिलंय असं दाखवलं गेलं तर? याच गोंधळाभोवती फिरणारी ही एक रहस्यमय कादंबरी. नाशिक जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात अभिजित पाटील नावाचा एक तरुण राहत होता. अभिजित उच्चशिक्षित, प्रामाणिक, गावात मानाचा माणूस. त्याने ठरवलं होतं की यावेळच्या निवडणुकीत नक्की मतदान करायचं. मतदानाचा दिवस उजाडला, पण काही कारणास्तव तो पुण्यात अडकला आणि मतदानाला जाऊच शकला नाही. गावात परतल्यावर लोक चर्चा करत होते. "अरे पाटील, यंदा कोणाला मत दिलं रे?" अभिजित थोडा हसला, "अरे, मी तर मतदानाला गेलोच नव्हतो. पुण्यात होतो दिवसभर." पण लोक म्हणाले, "काय बोलतोस? यादीत तर तुझं नाव मतदान झालेलं दाखवतंय." अभिजितला धक्का बसला. त्याने ताबडतोब निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन स्वतःचं रेकॉर्ड तपासलं. त्याच्या नावाशेजारी मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, वोटेड. हे कसं शक्य आहे? त्याच्या डोक्यात विचारांचा भडका उडाला. त्याने गावातल्या मतदान केंद्रावर चौकशी केली. तेथील अधिकारी म्हणाले, "हो साहेब, तुमचं नाव टिक केलं गेलंय. आमच्या मशीनमध्ये बोट ठेवून मतदान झालंय, असं रेकॉर्ड आहे." अभिजित हादरला. त्याने स्पष्ट सांगितलं, "मी त्या दिवशी गावात नव्हतो. मग माझं बोट कसं काय घेतलं?" अभिजितने हे प्रकरण पोलिसांत दिलं. पोलीस आधी हसले, "अहो पाटील, एवढ्या छोट्या गोष्टीवर तक्रार करता? मतदान झालं की झालं." पण अभिजित ठाम होता. हा माझ्या नागरिकत्वाचा हक्काचा प्रश्न आहे. त्याने स्वतःचे पुरावे जमवायला सुरुवात केली. पुण्यातील हॉटेलची रिसीट, कामावर भेटलेले क्लायंट्सचे सीसीटीव्ही फुटेज, गाडीच्या टोलनाक्याचं रेकॉर्ड, सगळं त्याच्या पुण्यात असल्याचं दाखवत होतं. तपास सुरू झाला. सीसीटीव्ही फुटेजनुसार मतदान केंद्रावर खरोखरच अभिजितसारखा दिसणारा माणूस आला होता. त्याने आधार कार्ड दाखवलं, अंगठ्याचा ठसा दिला आणि मतदान करून गेला.
सगळ्यांना धक्का बसला. हा माणूस कोण? अभिजीतचा हुबेहूब फोटोकॉपी? अभिजीतच्या मनात शंकेची वादळं उठली. त्याचं डुप्लिकेट कोणी बनवलंय का? की बायोमेट्रिक सिस्टीममध्ये मोठा घोटाळा आहे? हळूहळू हे प्रकरण माध्यमांपर्यंत पोहोचलं. एका पत्रकाराने मोठा लेख लिहिला, मतदानात डुप्लिकेट मतदारांची एंट्री, लोकशाहीला धोका. अनेकांना अचानक आठवलं की त्यांच्या नातेवाईकांनाही असाच अनुभव आला होता. कुणी गेलंच नव्हतं, पण नोंदीत त्यांचं मतदान झालेलं दाखवत होतं. तपासानंतर कळलं की काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खोट्या ओळखी वापरून लोकांची मतं टाकली होती. त्यासाठी त्यांनी बोटांचे ठसे स्कॅन करून सिलिकॉन फिंगरप्रिंट्स तयार केले होते. शेवटी सीबीआय चौकशीत एक मोठं रहस्य समोर आलं. हा सगळा खेळ एका राष्ट्रीय पातळीवरच्या डेटा कंपनीचा होता. त्यांनी मतदार यादीतून माहिती चोरून ठेवली होती. त्यांच्या संगनमताने काही लोकांना पैसे देऊन मतदान केंद्रावर पाठवलं जायचं आणि त्या लोकांच्या हातात बनावट फिंगरप्रिंट्स लावून खऱ्या नागरिकाचं मतदान केल्याचं नोंदवलं जायचं. हे ऐकून सगळा देश हादरला. अभिजीतच्या धडपडीमुळे हा घोटाळा उघड झाला. सरकारने ताबडतोब नवीन कायदे आणले. प्रत्येक मतदाराला चेहरा ओळख प्रणाली फेशियल रेकग्निशनद्वारे पडताळणी, मतदार ओळखपत्राशिवाय मतदानावर बंदी आणि चुकीच्या नोंदीवर कठोर शिक्षा. गावात लोक म्हणू लागले, पाटील नसता तर आपला लोकशाही हक्कच संपला असता. अभिजीतने मात्र नम्रपणे उत्तर दिलं, मी काही मोठं काम केलं नाही. हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. माझं एक मत, तुमचं एक मत, हीच आपली खरी ताकद आहे. कधी कधी छोट्या गोष्टी मोठं सत्य उलगडून दाखवतात. अभिजीतसारख्या एका तरुणाच्या चिकाटीमुळे लाखो लोकांचा लोकशाहीवरील विश्वास परत दृढ झाला. आणि त्या दिवसापासून गावकऱ्यांच्या ओठांवर एकच वाक्य होतं, मतदान म्हणजे फक्त बटण दाबणं नव्हे, तर लोकशाहीचा जीव ओतणं आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.